नमस्कार, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो आहे तो माफीनाम्यासंदर्भात बोलायला आलो आहे. माफीनामा कुणाचा काय ते मी सांगतोच, परंतु Satyagrahi हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे हे आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण ते subscribe करावं आणि बेल आयकॉनचं बटन दाबावं ही मी आपल्याला विनंती करतो आणि आवडल्यास लाईक करावं. व्हिडिओचा पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर जे काय आपलं मत असेल ते कॉमेंटमध्ये सुद्धा आपण व्यक्त करू शकता. तर ही विनंती करून मी आपल्याशी जो संवाद साधणार आहे, जो माफीनामा ज्याला म्हणतोय मी, तो माफीनामा केवळ विदा सावरकरांचाच नाही आहे. विदा सावरकरांनी ब्रिटिशांची माफी मागितली, सहा माफीनामे आहेत, हे आता लपून राहिलेलं नाही, जगजाहीर झालं, त्याचे पुरावे आले. पण त्याच पद्धतीनं त्या विचारधारेशी सोबत गेलेले महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री सध्या ते पिंक कलरवर, गुलाबी कलरवर फार प्रेम करतायत असे अजित पवार सध्या माफीनामे मागतायत. त्यांचे माफीनामे सातत्याने येत आहेत. कशाचा चमत्कार आहे माहीत नाही, परंतु त्यांनी एक महिन्यापूर्वी ऑगस्टमध्ये मी बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार यांना उभं केलं, बहिणीच्या उमेदवार विरोधात उमेदवार दिला, याबद्दल चूक केली, चूक झाली असं म्हणाले जाहीरपणे आणि त्याची माफी मागितली. त्यांनी पुन्हा काल काय केलं, गडचिरोलीच्या दौऱ्यावर असताना तिकडे धर्मराम बाबा आत्राम यांच्या मुलीच्या निमित्ताने जे काही तिकडे बंड झालं, मुलगी आणि जावई यांनी धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात बंड केलं आणि मी स्वतंत्र लढणार असं जेव्हा घोषणा केली तेव्हा धर्मराम बाबा आत्राम यांनी तिथे काही भाषण केलं आणि त्याच व्यासपीठावर अजित पवार होते. त्यांनी त्या ठिकाणी मुलीला त्या सल्ला देण्याच्या निमित्ताने मी चुकलेलो आहे, मी सुद्धा म्हणजे बापाच्या विरोधात, म्हणजे शरद पवारांच्या विरोधात एका अर्थाने ते नाव शरद पवार साहेबांचं त्यांनी घेतलं नाही, त्यांचे धाडस झालं नाही शरद पवार नाव यांचं नाव घेण्याचं, परंतु त्यांनी सांगितलं की मी चूक केलेली आहे आणि हे सगळं जे काय पश्चाताप ते सध्या व्यक्त करतायत याचा अर्थ काय घ्यायचा? त्यांनी दोन वेळा माफी मागितली, सध्या त्यांची भाषा सौम्य आली. याचं कारण असं, त्यांनी एक सल्लागार एजन्सी नेमलेली आहे दिल्लीची. जवळपास मी असं ऐकतोय, मला माहीत नाही नेमकं खरं, परंतु दोनशे कोटी रुपयाचं त्यांना पॅकेज आहे असं कळालं आणि ते सांगतील तसं आता अजितदादा बोलणार, ते सांगतील तसं व्यक्त होणार, त्या एजन्सीच्या माध्यमातूनच आता दादांचं प्रेझेंटेशन राहणार अशी परिस्थिती आता गेल्या काही दिवसापासून सुरू झालेली आहे. कारण लोकसभेमध्ये यांना फार मोठा दणका बसला, फार मोठा पराभव स्वीकारावा लागला. बारामती लोकसभापासून त्यांना सगळीकडेच, शिरूर लोकसभा असेल, त्यांना जे काही मतदारांनी त्यांची जागा दाखवली की बाबा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचाच आहे, हे लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिल्याच्या नंतर, यांचा दारुण पराभव झाल्याच्या नंतर त्यांनी एक एजन्सी नेमली आणि त्याच एजन्सीच्या सल्ल्याने ते सध्या जॅकेट घालतायत पिंक कलरचं, गुलाबी. त्यांच्या सगळ्या कार्यक्रमात सगळ्या सगळीकडे गुलाबी गुलाबी तुम्हाला कलरफुल दिसेल ते सगळीकडे, कुठलाही कार्यक्रम त्यांचा बघा. ह्या अजितदादांना मला प्रश्न विचारायचा आहे, दादा तुम्ही ज्यावेळेस तिकडे हा पक्ष पळून घेऊन गेला भाजपच्या मदतीने, ते एकनाथ शिंदेंनी परवा कबूल केलं की मी लोक घेऊन आलो आणि धनुष्यबाण आणि पक्ष मला दिल्लीवरून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मदतीने मिळाला, हे त्यांनी एका अर्थाने कबूल केलेलं आहे. तसं तुम्ही आता कबूल का करत नाही? आता ती तिसरी माफीनामा तुमचा यायला पाहिजे की मला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी चाळीस आमदार पळवल्याच्या नंतर दिल्लीश्वरांच्या आशीर्वादाने तो पक्ष आणि चिन्ह मला मिळालं, हे तुम्ही कधी सांगणार आहात? विधानसभेच्या आधी सांगणार आहात निवडणुकीच्या? कदाचित सांगाल सुद्धा. सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून आला नाही, परंतु जनतेच्या कोर्टामध्ये पवारसाहेब गेले आणि त्यांनी जनतेच्या कोर्टातनं निकाल मागितला आणि जनतेने सांगितलं की खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचा आहे आणि त्या पद्धतीनं दहापैकी आठ खासदार शरद पवारांच्या पक्षाचे नवीन चिन्ह असताना सुद्धा निवडून आले. तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीने चलाखी केली. काही मतदारसंघात पिपाणी वाजवणारा माणूस होती, पिपाणी होती नुसती पिपाणी, ती पिपाणी चिन्ह त्याला नाव पिपाणी न देता तुतारी नाव दिलं, तिथं सुद्धा चिटिंग केली. आणि त्याच्यामध्ये मग सातारसारखी जागा शशिकांत शिंदे पस्तीस हजार मतं त्या पिपाणीला गेली, ज्याला मतपत्रिकेत तुतारी लिहिलं होतं, आणि बत्तीस हजारच्या मतांनी शशिकांत शिंदे पराभूत झाले. असे बऱ्याच मतदारसंघात झालं, त्या पिपाणीला बरीचशी मतं गेली. ही जरी चिटिंग तुम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला असला तरी तुतारी वाजवणारा माणूस आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक घराघरात हे चिन्ह आता पोचलेलं आहे. विधानसभेला सुद्धा हाच स्ट्राईक रेट पवार साहेबांचा नक्की राहणार आहे, कारण मी महाराष्ट्र फिरून आलोय. महाराष्ट्राच्या तेहतीस चौतीस जिल्ह्यामध्ये मी संवाद बैठका घेतल्या, जे सामाजिक संघटना आणि संस्था होत्या त्या सगळ्या जिल्ह्यातनं तशा पद्धतीचं फीडबॅक मी घेतलाय आणि लोकांची मतं जाणून घेतली. पवार साहेबांचा त्या ठिकाणी स्ट्राईक रेट लोकसभेला जसा होता त्याच पद्धतीचा राहणार आहे. मग अजितदादा तुम्ही आता हा पक्ष मला जसं एकनाथ शिंदेंनी मान्य केलं की भारतीय जनता पार्टीने मला ते दिलं, ओरिजिनल शिवसेना जी उद्धव ठाकरेंची होती ती एकनाथ शिंदेला भारतीय जनता पार्टीच्या मदतीने मिळाली, त्यांनी कबूल केले जाहीरपणे. तसं तुम्ही कधी कबूल करणार हा माझा तुम्हाला एक सवाल आहे. दुसरा सवाल तुम्हाला मला आहे की शिवाजी महाराजांच्या निमित्ताने तुम्ही माफी मागितली, शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी वाऱ्याने पडला असं मुख्यमंत्री सांगतायत. खरं तर वाऱ्याने तिथे कुठली झाडं पडली नाहीत, काही झालं नाही, पण शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि महाराष्ट्राच्या तमाम शिवप्रेमींचा त्या ठिकाणी मनं दुखावली, भावना दुखावल्या. कारण शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, एकमेव राजा आहे जो स्वराज्य संस्थापक आहे.
त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काय पुतळा पडला त्यानिमित्ताने तुम्ही माफी मागितली, परंतु त्यानंतर देवेंद्र फडणवीस तुमचे अर्धे उपमुख्यमंत्री जे काही बोलतायत की सुरत लुटली, सुरतेवरचा छापा त्यांना मान्य नाहीये आणि त्यांनी बाबासाहेब पुरंदरेंच्या इतिहासात वाचलेलं दिसत नाही, त्यांनी बरीच पुस्तकं शिवाजी महाराजांची वाचायला पाहिजे ती वाचलेली दिसत नाहीत. मग त्यांना गुजरातचा पुळका आलाय का? सुरतेवर शिवाजी महाराजांनी छापा टाकला, सुरत दोन वेळा लुटली, याचा देवेंद्र फडणवीसांना दुःख आहे का? आणि त्याच्यामुळेच ते आपटे जो काय आहे पुतळा बनवणारा, त्यांनी शिवाजी महाराजांच्या कपाळावरती खून दाखवली, जी कृष्णाजी भास्कर कुलकर्णीने हल्ला केला होता अफजल खानाच्या भेटीमध्ये, ती खून दाखवण्याचा उद्देश काय? दादा तुम्ही प्रश्न विचारलाय का त्या देवेंद्र फडणवीसांना? आणि सुरतेचं जे काय दुःख आहे सुरतचं, गुजराती लोकांचं, की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, हे जे काही त्यांचं दुःख आहे त्यावेळच्या पासूनचं, ते दुःख अजून काढतायत का? आणि म्हणून शिवाजी महाराजांना ते दुय्यम मानतात, कारण एक भगतसिंग कोश्यारींनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, अपमान करणारं, अवमान करणारी विधानं त्यांनी केली, पण दादा तुम्ही त्यांना जाब विचारला नाही. आजही तुम्ही फडणवीसांना बोलत नाही. काय भानगड आहे? तुम्ही टप्प्याटप्प्याने माफी मागायचं ठरवले का? सावरकरांच्या आता विचारधारेच्या पंक्तीत तुम्ही बसलेलाच आहात. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आता तुम्ही त्या विचाराच्या पक्षात नाहीये. तुम्ही तुम्ही म्हणताय, फक्त नावं घेताय, परंतु तुम्ही ज्या विचारधारेच्या पक्षासोबत आहात त्यांची मतं तुम्हाला मान्य आहेत का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. कारण ती त्यांनी जे जे मुद्दे उपस्थित केलेत, भगतसिंग कोश्यारी असतील, भारतीय जनता पार्टीचे अनेक विद्वान प्रवक्ते आहेत, त्यांनी पण ती मतं व्यक्त केलेली आहेत शिवाजी महाराजांच्या बद्दलची, महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंची बद्दल वक्तव्य केली, मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न दिल्लीत काही लोकांनी केला, अशा अनेक मनुस्मृतीच्या बद्दल काही मतं व्यक्त केली आणि बाबासाहेबांची राज्यघटना त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, हे तुम्हाला मान्य आहे का? आणि म्हणून तुम्हाला अनेक मुद्द्यावर भूमिका जाहीर करावी लागतील. केवळ कोट्यवधी रुपये मी ह्या जिल्ह्यात दिले, कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, खरं तर तुम्ही ते घटनाबाह्य सरकारमध्ये आहात. तुम्ही तुम्ही घटनाबाह्य सरकारमध्ये असल्यामुळे घटनाबाह्य निर्णय घेत आहात. खरं तर अर्थ खातं हे केंद्र आणि राज्याच्या अर्थ खात्याच्या तिजोरीमध्ये जो काही पैसा गोळा होतो तो जनतेचा पैसा आहे आणि त्याला काही नियम आहेत, त्याला काही तत्व आहेत, पण तुम्ही ती घरची तिजोरी असल्यासारखं बोलत असता, घरच्या तिजोरीतले पैसे वाटप करताय, अशा पद्धतीने उपकाराची भाषा तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन करताय. सध्या विरोधी आमदारांना तुम्ही त्या ठिकाणी निधी देत नाहीत, जे तुमच्यासोबत आमदार आले नाहीत, मग ते अशोक पवार असतील, राजेश टोपे असतील, आणखी काही आमदार आहेत, यांना तुम्ही निधी दिला नाही. जितेंद्र आव्हाड आहेत, कारण काय, तर तुमच्यासोबत आले नाहीत. ही कोणती पद्धत आहे? हे यशवंतराव चव्हाणांचा विचार आहे, हा शरद पवारांचा विचार आहे, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, कोणता विचार आहे हा? तुम्ही अर्थ खात्याचे मंत्री आहात, याचा अर्थ अर्थ खातं किंवा ती तिजोरी तुमची नाही आहे घरची, ती तिजोरी राज्याची आहे. तिथे समसमान वाटप करावं लागतं, विरोधी असो सत्ताधारी असो सर्वांना समान त्या ठिकाणी. कारण विकास हा विकासासाठी जो पैसा दिला जातो तो विकास त्या आमदाराचा नसतो, त्या आमदाराच्या मतदारसंघातल्या लोकांचा असतो. त्यामुळे त्या मतदारसंघातल्या जनतेवर तुम्ही अन्याय करतात. त्या मतदारसंघातल्या कामांना निधी न देता तुम्ही तिथे आमदारावर अन्याय करत नाही. त्या आमदारांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्या मतदारसंघातल्या विविध विकास कामांना तुम्ही अडथळे निर्माण करून त्या ठिकाणी मनमानी करत आहात आणि त्या जनतेवर अन्याय करत आहात. हा विचार पुरोगामी विचार नाहीये. आणि म्हणून तुम्हाला अजितदादा येत्या निवडणुकीमध्ये याची उत्तरं द्यावी लागतील. आम्ही तो प्रश्न तुम्हाला सातत्याने विचारणार आहोत. तुम्ही गुलाबी कपडे घातले आमचं काय आक्षेप नाहीये, तुम्ही कसं राहावं तुमचा मुद्दा आहे, तुम्ही कोणती एजन्सी घ्यावी तुमचा मुद्दा आहे, पण एजन्सी नेमणं याचा अर्थ तुम्ही आता स्वतःचं डोकं वापरणार नाही, ती एजन्सी सांगेल तर तुम्ही करणार आहात. आणि म्हणून तुम्ही सॉफ्ट कॉर्नर घेऊन सध्या बोलत आहात, कारण तुम्हाला आता उशिरा सुचलंय की पवार साहेबांना सोडायला नको होतं, सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उभं करायला नको होतं. हे जे काय तुम्ही सध्या माफीनामे मागत आहात, हे माफीनामे अजितदादा उशिरा सुचलेले शहाणपण म्हणायचं की हा तुमचा डाव आहे सहानुभूती मिळवण्याचा? या दोन पैकी एक कारण नक्की आहे. कारण बारामतीमधून तुम्हाला विधानसभेला आता उभं राहायचंय, तिथं लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी तुम्ही ह्या चुका कबूल करताय का? पवार साहेबांची सहानुभूती किंवा त्या लोक पवार प्रेमी लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी तुम्ही आता हे बोलताय का? एक तर तुम्हाला उशिरा सुचलेलं शहाणपण असेल किंवा तुम्ही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करताय पवार साहेबांच्या किंवा सुप्रियाताईंच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर ठेवून. तुम्ही लाडकी बहीण म्हणताय, पण बहिणीचं नातं विकत घेता येतं का दादा? पैशानी बहिणीचं नातं जोडता येतं का? हा प्रश्न आहे आमचा. कारण जी तुमची बहीण होती, जी तुम्हाला आयुष्यभर भावबीज करत होती, जी तुमची राखी बांधत होती, त्या बहिणीच्या तुम्ही विरोधात स्वतःच्या बायकोला उभं करून त्या ठिकाणी दाखवून दिलं तुम्ही बहिणीचं प्रेम, आणि सबंध महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळे तुम्ही तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढून लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून असे दीड हजार रुपयात बहीण नाही नातं तयार होऊ शकत. बहिणीचं नातं तयार करायला प्रेम लागतं आणि ते आतून लागतं. त्याच्यासाठी दीड हजार रुपये देऊन मी नाती जोडली जाणार. योजनेला नाव दिलं इथपर्यंत ठीक आहे, त्याचे काय परिणाम व्हायचे ते दिसतील आपल्याला पुढे, परंतु बहीण हे नातं प्रेमानेच जोडता येतं, पैशाने जोडता येत नाही. हा निसर्गातला आणि आपल्या समाजातला नियम आहे, आपण पाहतोय सगळीकडे ते. अजितदादा, तुम्ही जे काही माफीनामे मागताय याच्या संदर्भातला संशय आम्हाला येतोय आणि म्हणून त्याच्या मागची भूमिका स्पष्ट करावी लागेल तुम्हाला की तुम्ही कुठल्या अर्थाने माफीनामे करत आहात सध्या, तुम्हाला कुठली उपरती सुचलेली आहे, काय आहे. आणि मी स्वतः तुम्हाला बोललेलो आहे दादा, तुम्हाला आठवत असेल, तुम्ही ज्यावेळेस मला फोन केला होता की माझ्यासोबत या, किंवा मी जो तुम्हाला भूमिका मांडली होती की तुम्ही स्वतःचा पक्ष काढा, ही भूमिका मी पत्रकार परिषद घेऊन मांडली होती. त्यावेळेस दादा तुम्ही मला फोन करून विचारलं होतं की काय असं तसं, तेव्हा मी तुम्हाला सल्ला दिला होता. मी सल्ला देण्या इतका मोठा नाही आहे, परंतु तुमचा माझ्यावर जो काय विश्वास त्या काळात असेल त्यावेळी तुम्ही मला बोलत होता, चर्चा केली, तेव्हा तुम्ही तुम्हाला सांगितलं होतं, दादा तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडनं फक्त लोकसभेपर्यंतच किंमत मिळणार आहे, लोकसभेची इलेक्शन झाल्यावर तुम्हाला किंमत मिळणार नाही. आणि याचा अनुभव आता तुम्ही घेत असाल. अगदी हवेली तालुक्यापासून तिकडे तानाजी सावंतांपर्यंत किंवा लातूरच्या प्र प्रवक्ते भाजपाचे हाके तिथले जिल्हाध्यक्षांपासून अनेक जण भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते, आमदार, मंत्री, खासदार, अनेक पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे रोज तुमच्या विरोधात बोलत आहेत. आर एस एसने ऑर्गनायझरच्या मुखपत्रात लिहून कळवले की राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे भाजपाचं नुकसान झाले. त्यांच्या अनेक प्रकाशनामध्ये, लिखाणामध्ये सातत्याने तो अहवाल आला आहे. इतकी लाचारी दादा तुम्ही, तुमचा स्वभाव इतक्या वर्षाचा पाहिल्यानंतर तुम्ही इतके लाचार कसे असू शकता, हा प्रश्न आम्हा सगळ्यांना प्रयत्न पडलाय. याचं कारण असं, एकेकाळी आम्ही तुमच्यावर प्रेम करत होतो, तुमच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे दिल्ली शहरांच्या पुढे तुम्ही झुकलाच, तुम्हाला वारंवार तिकडे जावं लागतंय. पण भारतीय जनता पार्टीसमोर तुम्ही इतकं झुकलाय, इतकं झुकलाय की तुम्ही आता सर सपशेल त्या ठिकाणी लाचारी पत्करलेली आहे. स्वाभिमान शून्य तुम्ही झालेला आहात, हेच आता सध्या सिद्ध होते. भारतीय जनता पार्टीचा कुणीही कार्यकर्ता तुम्हाला आता बेधडक तुमच्यावर आक्षेप घेतोय की तुमच्यामुळे, अजित पवारांच्यामुळे आणि त्यांच्या राष्ट्रवादीमुळे, अगदी तानाजी सावंत म्हणतात आम्ही बैठकीत बसून आम्हाला ओकार येतात, आणि तुमचा प्रवक्ता त्या ठिकाणी म्हणतो की दादा आपण आता बाहेर पडलं पाहिजे. ते प्रवक्ते सुद्धा तुमचे हातबल आहेत की काय दादा? त्यामुळं तुम्ही जे काय राजकारण करताय हे येणाऱ्या विधानसभेमध्ये हे टिकणार नाहीये. तुम्ही सपशेल उघडे पडलेला आहात. तुम्हाला आता येत्या काळामध्ये ही विश्वासार्हता मिळवणं फार कठीण आहे. तुम्ही आता ज्या काही लबाड्या केलेल्या आहेत त्या उघड्या पडत चाललेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपा करून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. आवडल्यास लाईक करावा आणि आपलं मत जे काय आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करावं. धन्यवाद.